नमस्कार, आज आले आहे पितृपक्षामध्ये बनवतात तशी ही थापवडी किंवा याला पाटवडीसुद्धा म्हणतात. तर मस्त अशी झटपट सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते पाहूया. तर स्टेप बाय स्टेप माहिती सांगितलेली आहे, परफेक्ट प्रमाण आहे. तर बनवतो तर त्यासाठी ही आवश्यक असते. तर अशा पद्धतीने बनवून पहा आणि व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. एकदम परफेक्ट बनलेली आहे, बघू शकता. Annapurna Rekha Marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
आवर्जून आपण जो नैवेद्य बनवत असतो तर्पणाचा, त्यामध्ये आवर्जून बनवली जाते. तर आपल्याला ती बनवायची, त्यासाठी ठेचा बनवून घ्यायचा अगोदर. तर ही हिरवी मिरची घेतली चार, मीठ घेतलं आहे अर्धा चमचा, आलं घेतलं आहे दोन इंच आणि अर्धा चमचा जिरं घेतलं आहे. ह्याचा आपल्याला ठेचा बनवून घ्यायचा आहे. तर आता ठेचा बनवण्यासाठी आपल्याला हे टाकायची मिरची, मीठ, जिरं आणि हे आलं. तुम्ही जर लसूण वापरत असाल तर लसूण वापरला तरी चालेल, शक्यतो बिना कांदा लसूण असा असतो तो नैवेद्य. तर ह्याला फिरवून घ्यायचे मिक्सर ग्राइंडरमध्ये आपल्याला. हा आता ठेचा बनवून झाला आहे. तर आपल्याला आता वडे बनवण्यासाठी हे घेतलेले दोन कप पीठ, त्यासाठी आपल्याला लागणार आहे दीड कप पाणी वापरायचे. तर हे एकदम बारीक पीठ आहे, थोडंसं जर मोठं पीठ असेल तर पाणी थोडंसं जास्त लागतं, पावणे दोन कप. तर आपलं हे एकदम बारीक पीठ आहे, घरच्या गिरणीवर दळलेलं छोटं. तर आता आपल्याला वड्या हटून घ्यायचे. वड्या हटण्यासाठी म्हणजे पीठ हटण्यासाठी कढई ठेवलेली, त्यामध्ये घालायचे तेल. तर आता तेल टाकले, तेल तापलेलं आहे, त्यामध्ये घालायची मोहरी. मोहरी तडतडलेली आहे, त्यामध्ये घालायचे जिरं. आणि त्यामध्ये आपण बनवून घेतलेला ठेचा आहे तो घालायचा आहे, म्हणजे त्याचा कच्चेपणा कमी होण्यासाठी.
हा ठेचा परतलेला आहे, त्यामध्ये घालायची कोथिंबीर आणि हे घालायचं एक कप पाणी. आणि हे दुसरा अर्धा कप. तर आपण हे मिक्सरचं भांडं जे आहे ते धुवून टाकणार आहोत. कप पाणी हिंग राहिलं फोडणीमध्ये आणि हळद. आणि आता आपल्याला पिठलं हटतो तसं हटून घ्यायचं ह्याला, थोडं थोडं पीठ घालून या विस्करच्या साहाय्याने गाठी बनवू द्यायच्या नाही आहेत आपल्याला. आणि असं घट्टसर पीठ हटून घ्यायचं, म्हणजे अशा वड्या टाईट राहिल्या पाहिजे. पितृपक्षामध्ये ह्या बनवाव्याच लागतात. असं व्यवस्थित प्रमाण जर असेल तर छान बनतात. पण ह्याला पाटवड्यासुद्धा म्हणतो. आणि आपण एरवी पण बनवू शकतो खाण्यासाठी, म्हणजे आमटी बनवायची आणि त्यामध्ये अशा वड्या बनवून खूप छान होते आमटी तशी. अशा कधी कधी चिकट बनतात, कधी एकदम कोरडं होतात. तर ह्या अशा पद्धतीने बनवा, नक्की हंड्रेड पर्सेंट छान होतील वड्या. बघू शकता मस्त सुवास येते. एक पण गाठ होऊ द्यायची नाही, म्हणजे वड्या छान होतात. काय करायचं, हटण्या अगोदर पीठ व्यवस्थित गाळणीने गाळून घ्यायचं, म्हणजे हटताना गाठी बनत नाहीत. कधी पण पिठलं जरी बनवत असाल तरीसुद्धा मग पिठलं पिठलं बनवताना जर पीठ कुठलंही असू द्या, आपण घरी बनवलेलं असू द्या किंवा बाजारातून विकत आणलेलं असू द्या, गाळून जर घेतलं ना बिलकुल गाठी बनत नाहीत. आता ह्याला व्यवस्थित मिक्स झाले, झाकून ठेवायचे. तर ह्याला सहा सात मिनिट आपल्या लो फ्लेमवरती असंच व्यवस्थित शिजवून घ्यायचे. मध्ये मध्ये हलवायचे पण एक दोन वेळा.
तर आपल्याला हलवून घ्यायचे, दोनच मिनिट झाले. आपल्याला दोन दोन मिनिटाला व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचे. म्हणजे ते जरा थोडंसं जास्त घट्ट असतं ना, त्यामुळे त्याला मिक्स करून घ्यायचं आहे सारखं सारखं. तर असं तीन चार वेळा मी हलवून घेणार आहे आठ मिनिटामध्ये, म्हणजे छान शिजलं गेलं पाहिजे. आता तर आता डायरेक्ट ह्या ताटामध्ये काढून घ्यायचे आणि ह्याला आता गरम आहे तोपर्यंत थापून घ्यायचे. त्याला सेट होण्यासाठी आपल्याला पाच सहा मिनिट ठेवायची. थंड झाल्यानंतर व्यवस्थित कट करता येतात. आता पाच मिनिट झाले तर आपल्याला वड्या कट करून घ्यायच्या. आता असे काप घ्यायचे तर आपल्याला वड्यांचा आकार द्यायचा आहे. बघू शकता कशी बिलकुल तुटत नाही, काही नाही आणि पातळ बनलेली आहे, बिलकुल जाड नाही, काही नाही. तर आपल्याला आता हे सर्व मोकळ्या करून घ्यायचे, काढून घ्यायच्यात वड्या. तर आपल्या पितृपक्षात बनवल्या जाणारे हे थापवडी किंवा पाटवडी म्हणू शकता तयार आहेत आपल्या. बघू शकता एकदम झटपट बनलेले आहेत आणि एकदम सोपी रेसिपी आहे. परफेक्ट कशा प्रमाण घ्यायचं असं प्रमाणबद्ध बनवा म्हणजे व्यवस्थित होतात. तर पितृपक्षामध्ये बनवली जाणारी ही आपली थापीव वडी एकदम सोप्या पद्धतीने झटपट कशी बनवायची ते पाहिले, एकदम परफेक्ट.
कृती आहे आणि योग्य प्रमाण. तर अशा पद्धतीने नक्की बनवून पहा आणि तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर लगेच लाईक करा. चला तर भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.